अरे धीर्या, कुठे निघालायस भावा?
अरे कुठे निघाला असेल म्हणजे, आता गणपती सीझन नाही, चालला असेल कुठे तर फुकटचा महाप्रसाद खायला.
अरे मग ते नव, ही पिशवी कशाला घेऊन चाललाय ह्यो?
अरे कशाला म्हणजे, महाप्रसादाचा शिराबाद भरून आणाय नको याला घराला.
बरं भावानो, येतो मी.
जा जा, महाप्रसाद जा लवकर, जा, जा.
जा नाही तर भांडी घासायला लागतील, जा जा.
अरे संख्या, ती धीरे असा हावरे का निघा करते रे?
अरे जी जरवेची बॉम्ब आहे, शाळेत तू बघत नाही शाळेतला भात डबा भरून घरला घेऊन जाते.
अरे याच्या घरातले याला खायला देतात का नाही कुणास ठाऊक. जाऊन दे, मरून दे, सोड, आपल्याला काय करायचं.
अरे बाळ इकडे.
का हो?
ते नव, ती धीर्याच घर कुठला आहे?
धीऱ्याचं घर होय, त्या शाळेच्या मागं आहे बघा.
धीर्या, ए धीर्या.
अरे तुम्ही बी भावानो, या की आत या, या की या, बसा इथे या. एक मिनिट थांबा, बसतो या. हा, बसा इथे या. बोला की, कसं काय आला इकडे?
अरे कशाला म्हणजे, तू आठवडाभर शाळेला आलेला नाही, सरांनी पाठवलं आम्हाला तुला शाळेला नाही.
शाळेला? हा बरं, ते समजा सोडा. तुम्ही चहा घेणार का काय घेणार?
ए चहा बी काय नको, तू चल पहिला शाळेला.
बर, चहा तर नाव नाही म्हणा, पाणी तर घ्या, पहिल्यांदा आलाय माझ्या घरला.
ते नाव धीर्या, ही तुमचंच घर आहे काय?
तसं म्हणजे आमचं नाही, काकांचं आहे. नाही तर राहते.
नाही तर तू म्हणजे तुझा आई बा कुठं असते?
आई बा, आई बा नाही, ते बारका असताना वारल्या, तेव्हापासून काकाजवळच असते. मग तेच मागच्या आठवड्यात सरांनी शाळेची फी नाही बरी मग बाहेर काढलं ना, मग ते आता कामाला लावली जरा एकीकडे, मग तेच जरा पैसे गोळा करून यायचं म्हणलं तेवढ्यात आला.
रब भी खेल है खेले, रोज लगावे मेले, कहंदा कुछ ना बदला। झूठ बोल।